नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारी काकडीची कोशिंबीर. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे मीडियम आकारची एक काकडी घेतली आहे, मी साईडनं अशी कट करून घेतली आणि आता आपण त्याची अशी सालं काढून घेऊया वरची. अशा प्रकारे मी काकडीची पूर्ण सालं काढून घेतली. आता आपण याला मधून असा एक चीर देऊया आणि याला असे तुकडे करून घेऊया याचे. आता मी इथे मोठे मोठे तुकडे करून घेतले. मी चॉपरमध्ये याला बारीक करणार आहे. तुमच्याकडे चॉपर नसेल तर तुम्ही विळीवर किंवा चाकूने चोचवून घेतली तरी चालेल किंवा कट करून घेतली तरी चालेल. आता मी चॉपरमध्ये सगळी काकडी घातली. आता मी याला बारीक करून घेते. इथे काकडी बघा मस्त अशी बारीक झाली आहे चॉपरमध्ये. आता एका प्लेटमध्ये मी काढून घेतली. त्याचबरोबर मी इथे कांदा टमाटर घेतला, शेंगदाण्याचा कूट, मिरची घेतली बारीक चिरून, कोथिंबीर. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते. इथे मी बारीक कांदा कट करून घेतलाय, टमाटर, मिरचीचे तुकडे तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे असेल त्या हिशोबाने घाला, कोथिंबीर, शेंगदाण्याचा कूट, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलाय मी दोन चमचे. त्याच्यानंतर काकडी, पाव चमचा मीठ आणि एक दोन चमचे दही घेतले मी घट्टसर असं. आता हे आपण मिक्स करून घेऊया. आता इथे आपली काकडीची कोशिंबीर तयार झाली, पण आपण याला तडका देऊया म्हणजे अजून छान लागेल. तर इथे मी तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं, एक पाव चमचा होईल एवढं. त्याच्यामध्ये थोडे जिरे, थोडी मोहरी टाकली, हिंग थोडासा, पाच ते सहा कढीपत्त्याची पानं. आता थोडीशी थंड करून घेतली मी फोडणी आणि याच्यावर घातली. आता आता आपण याला मिक्स करून घेऊया. इथे आपली मस्त अशी काकडीची कोशिंबीर तयार झाली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.